नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर सगळ्याच बायकांना फार हौस असते नवीन नवीन भांडी किचनमध्ये घेऊन यायची आणि पण मग त्याच्यावरचे स्टिकर काढायचे म्हटलं की आपलं कामच वाढून जातं. नखाने चाकूने स्टिकर काढले तर ते अर्धवट निघतात आणि मग हे असं काहीतरी होऊन जातं. आणि पाण्यात जर एकदा भांडं भिजवलं मग तर काही विचारूच नका, चिकट चिकट डाग पडून जातात. पण मी आता जी ट्रिक सांगणार आहे ती तुम्ही वापरली तर अगदी इझिली तुम्ही स्टिकर्स काढू शकता. तर चला आपण सुरुवात करूया. शेगडीजवळ जायचं, जो सगळ्यात छोटा बर्नर असेल त्याची फ्लेम चालू करायची आणि मग आपल्याला ज्या भांड्यावरचं स्टिकर काढायचं आहे की नाही ते अशा पद्धतीनं एकदम फिरवत फिरवत फास्टमध्ये त्या शेगडीवर घेऊन जायचं. आणि तुम्ही बघू शकता इथं आता किती इझिली आपण स्टिकर काढू शकतो. इथं ही वाटी थोडी गरम झाली होती म्हणून मग मी हलक्या हातानेच तिचं स्टिकर काढते. एका नॅपकिनमध्ये वाटी पकडली आहे कारण की नाहीतर आपल्याला भाजू शकतं. केअरफुली स्टिकर पकडायचं आणि ओढायचं. आता बघा स्टिकर निघालं की नाही आणि थोडेफार अगदी जे डाग राहिले ते तुम्ही घासले की नाही त्यानंतर सुद्धा स्वच्छ असे होऊन जातात. तर तशाच पद्धतीनं मी अजून एका वाटीचं स्टिकर काढायचा प्रयत्न करते. आता ही फार गरम नव्हती झाली म्हणून मग बघा कसं स्टिकर निघालंय ते, थोडेसे डाग जास्त राहिले. आता ही प्लेटसुद्धा मी नवीनच आणली आहे आणि तिच्यावरचं पण स्टिकर काढणार आहे. तर अगदी 2 मिनटं पण नाहीत लागत तुम्हाला ह्या कामासाठी आणि खूप छान पद्धतीनं स्टिकर निघतं. आता ह्याच प्लेटवरचं स्टिकर बघा तुम्ही कसं निघणार आहे. तर पकडून हळूच मी ओढते आणि हे अगदी स्वच्छ निघालं. तर तुम्हाला जेवढा जास्त वेळ ठेवता येईल भांडं तेवढं स्टिकर व्यवस्थित पद्धतीनं निघतं. ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि तुम्ही आणलेल्या नवीन भांड्यावरचे स्टिकर या पद्धतीनं काढा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.